जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोरझिरा येथे सावित्रीबाई फुले जयंती ऑनलाईन पद्धतीने साजरी करण्यात आली, त्याचा हा अहवाल. या जयंतीत शिक्षकांनी सुद्धा सहभाग घेतला. तो सहभाग पुढीलप्रमाणे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे सत्याहत्तरावी जयंती आहे. त्यानिमित्ताने तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी छान तयारी केली, त्यामुळे मी तुमचं अभिनंदन करते. बघा, सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी दोघांनी मिळून पुण्यात मुलींची पहिली शाळा काढली आणि त्यामुळे स्त्री शिक्षणाची दारे खुली झाली आणि म्हणून आज महिला शिक्षण दिन म्हणून मोठ्या उत्साहात सगळीकडे साजरा होतोय. तर या सावित्रीबाई फुले यांना खरोखरच शिक्षणाची माय म्हटलं जातं आणि म्हणूनच मी माझी एक कविता तुम्हाला म्हणून दाखवते. कवितेचं आहे माय शिक्षणाची. माझी माय शिक्षणाची नाय गावी हो जन्मली, माझी माय शिक्षणाची नाय गावी हो जन्मली, लग्न होऊनी सासरी ज्योतिबांची साऊ झाली, लग्न होऊनी सासरी ज्योतिबांची साऊ झाली. घरी घेऊन शिक्षण आद्य शिक्षिका बनली, घरी घेऊन शिक्षण आद्य शिक्षिका बनली, वेद अचूक भेदून शाळा मुलींची काढली, वेद अचूक भेदून शाळा मुलींची काढली. शेण चिखल झेलले कार्य कधी न सोडले, शेण चिखल झेलले कार्य कधी न सोडले, संस्था शिक्षण स्थापून श जाळे शाळांचे विणले, संस्था शिक्षण स्थापून जाळे शाळांचे विणले. माय बहुजनांची तू, माय बहुजनांची तू बीज शिक्षण पेरले, माय बहुजनांची तू बीज शिक्षण पेरले, आज वटवृक्ष मोठा स्वप्न तुझे पुरे झाले, आज वटवृक्ष मोठा स्वप्न तुझे पुरे झाले. खरी सरस्वती माता, खरी सरस्वती माता सावित्री शोभेबाई, खरी सावित खरी सावित्री माता सावित्रीच शोभेबाई, नमविते तुझ माथा वसा तुझा पुढे नेई, नमविते तुझ माथा वसा तुझा पुढे नेई. धन्यवाद. सगळ्यांना महिला शिक्षण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सावित्रीबाई ज्योतिराव फुले तीन जानेवारी इसवी सन अठराशे एकतीस ते दहा मा मार्च इसवी सन अठराशे सत्त्याण्णव ह्या भारतीय शिक्षिका, कवयित्री व समाजसुधारक होत्या. त्यांनी आशिया खंडातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाच्या आरंभिक टप्प्यात त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्यासह त्यांनी मोठी कामगिरी बजावली. आपल्या नायगाव या गावावर त्यांनी एक प्रसिद्ध कविता लिहिली आहे. त्यांनी स्त्री व शूद्रांमध्ये शिक्षणाचा प्रसार केला असून त्या भारतातील पहिल्या मुख्याध्यापिका होत्या. त्यांनी विधवांचे होणारे केशवपन थांबवण्यासाठी पुण्यात न्हाव्यांचा संप घडवून आणला. त्यांचा मृत्यू प्लेग या आजाराने झाला. या जयंतीच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सुद्धा सहभाग नोंदवला. तो सहभाग पुढीलप्रमाणे.
मी सावित्रीबाई फुले. मी आहे पहिली महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका. माझा जन्म नवेगाव येथे झाला आहे.
सावित्रीबाई ज्योतिराव फुले तीन जानेवारी अठरा एकवीस दहा मार्च वीस अठरा सत्त्याण्णव या भारतीय शिक्षिका, कवयित्री व समाजसुधारक होत्या. त्यांनी आशिया खंडातील पहिली मुलींची शाळा सुरू केली.
सावित्रीबाईंची प्रकाशित पुस्तके: काव्या फुले काव्यसंग्रह, सावित्रीबाईंची गाणी अठराशे एक्क्याण्णव, सोबत रत्नाकर, भवन कशी, ज्योतिबा ज्योतिबांची विषय भाषणे, संपादक सावित्रीबाई फुले अठराशे छप्पन.
माझे नाव सार्थक सुनील शिरसाट, इयत्ता चौथी. सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांचे भाषण. दोन तीन जानेवारी अठराशे एकतीस, दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव या भारतीय शिक्षिका, कवयित्री व समाज सुधारक होत्या. त्यांनी आशिया खंडातील पहिली मुलीची शाळा सुरू केली. महाराष्ट्रातील स्त्री शिक्षण शिक्षणाचा आरंभिक टप्प्यात त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्यासह त्यांनी मोठी कामगिरी बजावली. आपल्या नायगाव त्या एक प्रसिद्ध कविता लिहिला लिहिली आहे. त्यांनी त्यांनी स्त्री व कविता लिहिली आहे. त्यांनी स्त्री व श शूद्रा शूद्रामध्ये शिक्षणाचा प्रसार केला.
सावित्रीबाई फुले.
सुधारक होत्या.
माझे टोपण नाव ज्ञानज्योती क्रांतीज्योती. माझा जन्म तीन जानेवारी इसवी सन अठराशे अठराशे एकतीस. माझी चळवळ मुलींची पहिली शाळा सुरू करणे. माझी संघटना सत्यशोधक समाज. माझा पुरस्कार क्रांतीज्योती. माझे प्रमुख स्मारके जन्मभूमी नायगाव. माझा धर्म हिंदू. माझे वडील खंडोजी नेवसे पाटील. माझी आई सत्यवती नेवसे. मा माझे पती महात्मा ज्योतिराव फुले. माझे अपत्य यशवंत फुले. मा माझा मृत्यू दहा मार्च इसवी सन अठराशे सत्त्याण्णव, पुणे, महाराष्ट्र.